नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास व नागरिकशास्त्र बारावा पाठ साम्राज्याची वाटचालचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, एका शब्दात लिहा. एक. इंदोरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या. उत्तर अहिल्याबाई होळकर. दोन. नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष. उत्तर रघुजी भोसले. तीन. दिल्लीच्या गादीवर बादशहाची पुनर्स्थापना करणारे महादजी शिंदे. चार. दक्षिणेतील राजकारणाची सूत्रे सांभाळणारा. उत्तर नाना फडणीस. प्रश्न दोन. घटनाक्रम लिहा. त्यातील घटना आहेत: एक. आष्टीची लढाई. दोन. मराठ्यांचे ओडिसावर प्रभुत्व होते. तीन. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. चार. नागपूरकर भोसलेंनी ओडिशा जिंकला. यांचा योग्य क्रम आहे त्यांचा योग्य घटनाक्रम आहे: एक. नागपूरकर भोसल्यांनी ओडिशा जिंकला. दोन. मराठ्यांचे ओडिसावर प्रभुत्व होते. तीन. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. चार. आष्टीची लढाई. याप्रमाणे योग्य घटनाक्रम आहे. प्रश्न तीन. लिहिते व्हा. एक. अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. उत्तर. इंदोरच्या कारभाराची सूत्रे स्वीकारलेल्या अहिल्याबाई होळकरांनी नवे कायदे करून शेतसारा कर वसुली निश्चित केली. शेतकऱ्यांना विहिरी खोदून देऊन पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या. महत्त्वाच्या धर्मस्थळांवर मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा, पानपोया यांची उभारणी केली. राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले. व्यापार उद्योगाला प्रोत्साहन दिले. अहिल्याबाई या उत्कृष्ट प्रशासक, न्यायी, ग्रंथप्रेमी व दानशूर होत्या. त्यांच्यामुळे देशात सांस्कृतिक ऐक्य निर्माण होण्यास मदत झाली.
दोन. महादजी शिंदे यांचा पराक्रम. उत्तर, महादजी शिंदे यांनी पानिपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व व प्रतिष्ठा पुन्हा निर्माण केली. फ्रेंच लष्करी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कवायती फौज निर्माण करून रोहिले, जाट, राजपूत, बुंदेले यांना पराभूत केले. इंग्रजांवर मात करून मुघल बादशहाला पुन्हा गादीवर बसवले. ग गनिमी काव्याची युद्धनीती वापरून वडगावच्या लढाईत इंग्रजांचा पराभव केला. तीन. गुजरातमधील मराठी सत्ता. उत्तर, मराठा सरदारांनी ज्याप्रमाणे उत्तरेत मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार केला त्याप्रमाणे गुजरातमध्येही त्यांनी आपला जम बसवला. सेनापती खंडेराव दाभाडे व त्यांचा मुलगा त्र्यंबकराव दाभाडे यांनी गुजरातमध्ये मराठी सत्तेचा पाया घातला. खंडेरावांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादचा मुघल सरदारांचा पराभव करून तेथील किल्ला जिंकून घेतला. त्यानंतरच्या काळात गायकवाड यांनी वडोदरा जिंकून तेथेच आपल्या सत्तेचे मुख्य ठाणे बनवले. प्रश्न चार. मराठी सत्ता संपुष्टात येण्याची कारणे चर्चा करा. उत्तर, महादजी शिंदे यांच्यासारखा पराक्रमी सरदार आणि नाना फडणीस यांच्यासारखा मुत्सदी कारभारी यांचा मृत्यू झाला. नेतृत्वगुण नसणारा दुसरा बाजीराव पेशवा मराठा सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही. मराठा सरदारांमध्ये दुही माजून मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. दुसऱ्या बाजीरावच्या काळात उत्तरेत व दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव कमी होत गेला. याच काळात भारतात सर्वत्र इंग्रजांचा प्रभाव वाढला. त्यामुळे मराठ्यांची प्रबळ सत्ता संपुष्टात आली. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.